सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये पस्तीस वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी. तब्बल बावीस हजारहून अधिक यशस्वी विद्यार्थी. इयत्ता आठवी ते बारावीसाठी विशेष तयारी वर्ग, स्वतंत्र अभ्यासिका, अनुभवी शिक्षक, मुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय. प्रवेशासाठी संपर्क आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक एक्क्याण्णव अठ्ठावन्न सहासष्ट एकोणनव्वद एकोणनव्वद आणि नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी तेहतीस.
मालवणमधील राजकोट किल्ल्यावर उभारण्यात येत असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचे काम आता पूर्ण होते. या पुतळ्याचा लोकार्पण सोहळा एक मे रोजी महाराष्ट्र दिनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या हस्ते करण्यात येणार आहे. प्रसिद्ध मूर्तिकार राम सुतार यांच्या मार्गदर्शनाखाली उभारण्यात येत असलेल्या शिवपुतळ्याचे काम पंचवीस एप्रिलपर्यंत पूर्ण होण्याची शक्यता आहे. हा पुतळा जमिनीपासून त्र्याण्णव फूट उंच आहे. छत्रपतींच्या अंगावर शाल आणि पाठीवर ढाल असणार आहे. शिवपुतळ्याचे आयुर्मान शंभर वर्ष असणार आहे असं सांगण्यात येते, तर त्याची दहा वर्ष देखभाल दुरुस्ती राम सुतार आर्ट क्रिएशनकडे असणार आहे. सध्या सुरू असलेल्या कामाची स्वतंत्र गुणवत्ता चाचणी टीमकडून कामाची पाहणी आणि सर्व चाचण्या घेण्यात येत आहेत.